असं म्हणतात की जास्त पाऊस झाल्यास शेतातील भाज्यांना जास्त पाणी मिळाल्याने त्या भाज्या बेचव होतात. म्हणजेच जास्त पाणी त्या शोषण केल्यामुळे जी मुळात त्यांच्यात चव असते ती जागा पाणी व्यापते. खरंच पावसाळ्यात एक पण भाजी खावी वाटत नाही. भाज्यांना इतरही खूप सारे ऑप्शन्स आहेतच. मग आज आपण आपली चव बेसन, ठेचा आणि ज्वारीच्या भाकरीत शोधूयात का? खरंच हे ना पारंपरिक, चविष्ट आणि मनाला भावणारे जेवण. इथं मी माझ्याकडे राजस्थानी तवा आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घेतलं आहे. आता त्यात दहा ते बारा हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे, कच्चे शेंगदाणे आणि एक लाल टोमॅटो दोन भागात कट करून घेऊन त्यात टाकलाय. इथं ना हिरवा टोमॅटो असेल ना तर खूप जास्त बेटर राहील, बट it's okay, माझ्याकडे रेड आहे आणि या रेड टोमॅटोमुळे पण या ठेच्याला ऑसम चव येतेच. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं. नंतर हे सर्व छान फ्राय करायचं आणि नंतर त्यामध्ये खूप सारी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि हे सर्व मिक्सरला जाडसर वाटायचं, अगदी खलबत्त्यात कुटल्याप्रमाणे. खूप छान असा ठेचा रेडी आहे. यावर खाताना गरम तेल टाकल्यास तो आणखी टेस्टी लागतो. बेसन म्हणजेच पिठलं बनवूयात. लोखंडाच्या कढईत थोडंसं जास्त तेल, जिरे, मोहरी, अद्रक लसूण पेस्ट, किंचितसा ओवा टाकून छान फ्राय करायचं आहे. आता बेसन आणि ओव्याचं कॉम्बिनेशन अतिशय छान लागतं आणि ते पचायला पण छान असतं, म्हणून मी यामध्ये ओवा टाकते. आता यात मिरची आणि कोथिंबिरीचं खलबत्त्यात कुटलेलं वाटण घालायचं आहे, जे की मी जाडसर वाटून घेतलं होतं. नंतर एक कट केलेला कांदा घालून छान फ्राय करायचं आहे. यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट ॲड करायचं आहे. आधी मी मिरची ॲड केलेली आहे, त्यामुळे तिखट जास्त ॲड करायची गरज नाही आहे, तरी पण मी चवीपुरतं थोडंसं तिखट ॲड केलेलं आहे. आता हे सर्व छान घालून मिक्स करून घ्यायचे. त्यात आपल्याला कशी कन्सिस्टन्सी हवी आहे तेवढं पाणी ॲड करायचे आणि चवीपुरतं मीठ ॲड करून छान त्याला एक उकळी आणायची आहे. महाराष्ट्रात खूप साऱ्या ठिकाणी बेसनला खूप सारी नावं आहेत, तर तुमच्याकडे बेसनला काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. आता याला उकळी आलेली आहे आणि आता यामध्ये मी थोडं थोडं बेसन ॲड करते. विस्करच्या हेल्पने ते छान मिक्स करून घेते. इथं मी बेसन अजिबात चाळून घेतलेलं नव्हतं, त्यामुळे मला जास्त मेहनत करावी लागली, तुम्ही पाहू शकता. पण खूप प्लेन बेसन पण खायला नाही छान लागत आहे, त्यामुळे it's okay. मी हे इथे खूप मेहनत करून छान मिक्स करून घेते, तुम्ही पाहू शकता. आणि आता माझं बेसन पण रेडी आहे. खूप छान झालं होतं हे बेसन आणि लोखंडाच्या कढईमध्ये तर आणखीनच छान बनतं. आता यामध्ये मी कोथिंबीर ॲड करते आणि आपलं बेसन रेडी आहे.
मी यासोबत ज्वारीची भाकरी बनवते. खरंच आपल्या प्रत्येकाच्या घरोघरी बेसन बनलं जातं. रेसिपी सांगायची आवश्यकता नव्हती, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असल्याने त्याची चव बदलते, म्हणून मी रेसिपी शेअर केली. इन्ग्रेडियंट्स सगळ्यांचे सेमच असतात, पण आपण ते केव्हा यूज करतो त्यावर सगळी चव डिपेंड असते, असं मला तरी पर्सनली वाटतं. इथं माझं सर्व एकदम गावरान ताट रेडी आहे. तर ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.